नमस्कार सर्व शिक्षक बंधू भगिनींनो, आज मी तुमच्यासाठी नवीनच एक व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. या व्हिडिओमध्ये आपल्याला अपार I D generate करत असताना काही एरर येत आहेत, ते एररचे प्रॉब्लेम आपल्याला कोणत्या प्रकारे दूर करता येतं त्या संदर्भात माहिती देणार हा मी व्हिडिओ या ठिकाणी बनवलेला आहे आणि नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला आवडेल, यात काही शंका नाही. ठीक आहे, पाहूया तर आपण कोणते कोणते एरर आपल्याला येत असतात. मग त्यासाठी अगोदर आपण काय केलं पाहिजे, अपार I D तयार करण्यासाठी आपलं ब्राउझर ओपन करायचं. मी क्रोम ब्राउझर ओपन केलं, त्यामध्ये युडायस प्लस ओके. हे झाल्यानंतर पहिलं आपलं जे स्टुडंट मॉड्यूल यावर क्लिक करायचं. तर या ठिकाणी वेगवेगळे राज्य येतात, त्या राज्यापैकी आपलं राज्य आहे महाराष्ट्र. मी महाराष्ट्र क्लिक केलं आणि गो बटनावर क्लिक केलं. ओके, तर या ठिकाणी आपल्याला आपल्या शाळेचा टाकायचा आहे युडायस नंबर आणि तो टाकून खाली जो आपल्याला कॅप्चा कोड दिलेला असतो तो कॅप्चा कोड टाकून घ्यायचा. आणि लॉग इन करायचं. ओके, या ठिकाणी आपल्याला आपलं चालू शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस यावर क्लिक करायचं. केल्याच्यानंतर हे आल्या आल्यावरती क्लॅप क्लोज करून टाकायचं. क्लोज केल्यानंतर हे पहा या ठिकाणी हे अपार मॉड्यूल आहे. या ठिकाणी तुम्हाला माहीतच असेल, मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे तुम्हाला कोण्या ठिकाणी बा असतो हे ठिकाणी आपण. ओके, यावरती आपण क्लिक केलं. क्लिक केल्याच्यानंतर ओके, तर हे पहा या ठिकाणी येतात सिलेक्ट क्लास. ओके, मी माझा समजा आता कुठलाही एक वर्ग मी केला, समजा वर्ग मी केला वर्ग चौथा, ऑल स्टुडंट गो. ओके, तर ह्या चौथीच्या वर्गात एकूण विद्यार्थी आहेत चोवीस. चोवीसपैकी तेरा विद्यार्थ्याची अपार I D generate झालेली आहे आणि अकरा विद्यार्थ्याची आणखी पेंडिंग आहे. मग ही अकरा विद्यार्थ्याची पेंडिंग असण्याची वेगवेगळी का कारणं आहेत. तर ही I D generate करत असताना मग आपल्याला काही अलर्ट येत असतात की ही I D generate का होत नाही. मग त्या संदर्भात आज आपण इथं माहिती घेणार आहोत. तर आता हे पहा, ज्या ठिकाणी जनरेट हे असं नाव आलेलं आहे म्हणजे त्या विद्यार्थ्याची I D आपल्याला जनरेट आणखी क करायची राहिलेली आहे आणि आणखी आपण केलेलं नाही. आणि ज्या ठिकाणी असे हिरव्या कलरमध्ये केलेलं आहे म्हणजे त्या विद्यार्थ्याची I D या ठिकाणी पहा जनरेट झालेली आहे, अपार I D. Okay, तर मग अपार I D generate करत असताना पहिलं जे येतं एरर ते आपण हां हे पहा, हे आपल्याला पहिलं एरर ते एररचं नाव काय, student name in school record should be similar to that of name as per Aadhaar.
म्हणजे या ठिकाणी काय आहे की आपल्याला आधारवरील रेकॉर्ड आणि शाळेवरील विद्यार्थ्याचं रेकॉर्ड हे दोन्हीही रेकॉर्ड एकसारखं राहणं आवश्यक आहे. जसं आता मी बघा, मी या ठिकाणी काय करूया आपण, मला एखाद्या विद्यार्थ्याची I D बनवायची आणि I D बनवत असताना मी जेव्हा तो विद्यार्थी असतो तर बघूया अपार मॉड्यूल. समजा आता फॉर एक्झाम्पल या ठिकाणी मला ह्या विद्यार्थ्याची I D बनवायची. आता मी इथं जनरेट बटनावर क्लिक केलं. क्लिक केल्याच्यानंतर हे पाहायचं तर हे जे विद्यार्थिनीचं नाव आहे अंजली आकाश शिंदे आणि तिचं जर आधारवरचं नाव बघितलं अंजली आकाश शिंदे, या दोन नावात आपल्याला फरक दिसेल. इथं अंजलीला अगोदर डबल ए आहे आणि या ठिकाणी फक्त ए आहे आणि आकाशला पण डबल ए आहे आणि हे ए आहे. हे आपल्याला नाव या ठिकाणी चेंज करून घ्यायचं आहे. पण हे नाव चेंज करत असताना कुठलाही एक बदल होतो. या ठिकाणी अंजलीला पण डबल ए आहे, आकाशला पण डबल ए आहे, म्हणजे इथं चेंज झाले दोन. हे आपल्याला चेंज करता येत नाही, फक्त एक कुठला तरी चेंज होऊ शकतो. यासोबत समजा एखाद्या आता आपण हेच विद्यार्थी घेऊया, आधारवर आहे अंजली आकाश शिंदे, पण जर शालेय रेकॉर्डमध्ये जर शिंदे अंजली आकाश असा असेल आणि असे जर दोनमध्ये नावामध्ये स्पेलिंग चेंज असतील तर ते स्पेलिंग चेंज करता येत नाही. तर तिन्हीपैकी कोणतरी एक होते. मग बाकीचे चेंज कर जे नावं चेंज करायचे असतात ते आपल्या स्तरावर चेंज करता येत नाहीत, ते आपल्याला बी ओ किंवा ई ओ स्तरावरून चेंज करावे लागते आणि मग या ठिकाणाहूनच आपण त्याच्या नावात बदल करू शकतो. हे एक याचं उत्तर आहे. आणि दुसरं आहे, जर तुम्हाला मग एकतर असं करावं लागेल की विद्यार्थ्याचा आधारच चेंज करावा लागेल, म्हणजे जसं शाळेमध्ये रेकॉर्ड आहे त्याप्रमाणे तुम्हाला त्याच्या नावात चेंज करावे लागेल. पण आधारवरील नाव चेंज करण्यापेक्षा आपल्या शालेय रेकॉर्डमधीलच नाव विद्यार्थ्याचं नाव चेंज केलेलं आपल्याला खूप चांगलं राहील. ओके, तर हे एक आपण बघितलं पहिलं येलं एरर. त्याच्यानंतर ह्याच्या पुढचं जे एरर आहे ते एरर बा कोणता आहे, student enrolment details not updated yet, please update enrolment details for sorry details to save other details. म्हणजे या ठिकाणी जर आपण बघितलं तर विद्यार्थ्याचे जे शाळेचा आपला काय असतो डॅशबोर्ड असतो, डॅशबोर्ड या ठिकाणी डॅशबोर्ड म्हणजे आपण बघितलं उदाहरणार्थ या ठिकाणी आपण दुसरीचा वर्ग घेऊया, व्ह्यू अँड मॅनेजर क्लिक केलं, हे केल्यानंतर आता इथं बघा आता नंबर एकचा जो विद्यार्थी आहे त्या विद्यार्थ्याच्या पुढे जे तीन आपल्याला त्याची व्हेरीफाय करायचे असतात, जी पी, ई पी आणि एफ पी, हे जर तीन आपण जर व्हेरीफाय केलं नसेल तर हा अशा प्रकारचा अलर्टचा मॅसेज येत असतो. म्हणून अगोदर विद्यार्थ्याचं प्रत्येक वर्गातील जी पी, ई पी आणि एफ पी हे तिन्हीही कंप्लीट करणं आवश्यक आहे, तरच आपल्याला त्या विद्यार्थ्याची अपार I D तयार करता येत असते, नाहीतर आपला आपला अपार I D करता येत नाही. त्यानंतर त्याच्या पुढचा आपण एरर बघूया. त्याच्या पुढचा एरर आहे हे पहा, Aadhaar details could not be validated, please verify Aadhaar number, name as per Aadhaar, gender and D O B means date of birth for the student. म्हणजे ह्या विद्यार्थ्यांचे आधारवरील जी माहिती आहे ती माहिती व्हेरीफाय झालेली नाही. मग त्याच्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, समजा हा विद्यार्थी आहे, हा विद्यार्थी हा विद्यार्थ्याच्या नावासमोर इथं जर असे ग्रीन सिग्नल आलेला असेल, इथं आहे हे आराध्या श्रीहरी सोनकांबळे ह्या विद्यार्थिनीच्या नावाच्या समोर ग्रीन मार्कामध्ये असं टिक मार्क आलेला आहे. मग हे टिक मार्क जर आलेले असेल तरच त्या विद्यार्थ्याची अपार I D generate होते, आणि जर असे ग्रीन मार्क नसेल तर त्याची अपार I D generate होत नाही. तर मग आता समजा एखाद्या विद्यार्थ्याचे असे टिक मार्क नाही तर आपण टिक मार्कसाठी काय केलं पाहिजे, तर मग अगोदर काय करावे, शाळेमध्ये आपले पहा या ठिकाणी list of of all student यावर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर इथं पहा खाली ॲक्टिव्ह स्टुडंट्स आहेत, ओके, त्याच्यावर क्लिक केलं. केल्यानंतर पहा या ठिकाणी विद्यार्थी येतात. मी क्लास हे ऑल विद्यार्थी आहेत, मी समजा चौथीच्या विद्यार्थी घेतला आणि या ठिकाणी पहा हे असं जर व्हेरीफाय झालेलं असेल gender and D O B, इथं बघा या ठिकाणी तुम्हाला दिलेलं दिसेल, हे हे अगोदर जनरेट होणं व्हेरीफाय होणं आवश्यक आहे. हे असेल तरच विद्यार्थ्याची अपार I D या ठिकाणी निघत असते, आणि जर हे व्हेरीफाय नसेल तर ते निघत नाही. तर समजा उदाहरणार्थ खाली मी बघतो, आता इथं पहा हे एक विद्यार्थिनी आहे मायावती मच्छिंद्र शिंदे, तर ह्या विद्यार्थिनीची डेट ऑफ बर्थ किंवा काहीतरी चुकलेलं आहे म्हणून त्याचं या ठिकाणी आधार व्हेरीफाय झालेलं नाही, त्यामुळे तिचा अपार I D निघू शकत नाही. तर अगोदर मला त्याची डेट ऑफ बर्थ आणि जेंडर म्हणजे मेल हे मला व्हेरीफाय करून घ्यावं लागेल. ओके, यानंतर या पुढचा जो आपला प्रॉब्लेम आहे तो बघूया. अपार सर्व्हर एरर हे एक आपला येणारं एरर अलर्ट आहे. You have reached the maximum account limit for this mobile number, please try a different number. मग ह्या एररमध्ये अर्थ असा निघतो की जेव्हा पहिलीच्या वर्गामध्ये आपण युडायस प्लसला विद्यार्थ्याचे नावं ॲड करत असतो. ती नावं ॲड करत असताना त्या ठिकाणी आपल्याला त्या विद्यार्थ्यांचा मोबाईल नंबर देणं आवश्यक आहे. जसे विद्यार्थ्याची जेव्हा आपण माहिती अपडेट करत असतो ती करत असताना जनरल प्रोफाईल जे असते, जनरल प्रोफाईलमध्ये आपण काय करतो, पालकाचा मोबाईल नंबर देत असतो. आता ठीक आहे, आता या ठिकाणी मोबाईल नंबर हे पहा, या ठिकाणी हा विद्यार्थ्याचा मोबाईल नंबर आहे. जर मग कधीकधी आपण काय करतो, एखाद्या पालकाला समजा तीन चार पाल्य असतील तर त्या दोन तीन पाल्याला बी नंबर तोच देतो आणि समजा त्याच्या भावाचे जर मुलगा किंवा मुलगी असेल त्याला पण जर तो नंबर तो देत असतो, म्हणजे चार पाच विद्यार्थ्यापेक्षा जास्त विद्यार्थ्याला जर आपण तोच नंबर या ठिकाणी दिला तर त्याची अपार I D create होत नाही. किंवा कधीकधी पालकाचा नंबर मिळत नाही म्हणून आपण त्या शाळेतील वर्ग शिक्षकाचाच नंबर आपण त्या ठिकाणी देत असतो किंवा शाळेच्या मुख्याध्यापकाचा नंबर देत असतो. मग हा प्रॉब्लेम येतो, त्यामुळे ही अशा प्रकारचा अलर्ट या ठिकाणी येत असतो. हा जो अलर्ट आहे तोच नंबर असल्यामुळे येत नाही. मग त्या ठिकाणी आपण होईल तेवढं काय केलं पाहिजे, प्रत्येक पालकाचा त्याच विद्यार्थ्यांच्या पालकाचा आपण नंबर त्या ठिकाणी दिला पाहिजे, जेणेकरून हा आपला एरर येणार नाही. ठीक आहे, तर यानंतरचा जो पुढचा एरर आहे तो एरर कोणता बघूया. हे बघ, हाच एरर आहे. हा काय, some error occurred on the server side, please try after some time. हा एरर केव्हा येतो, जम जेव्हा एकाच वेळेस जास्त शिक्षक जर कार्य करत असतील तर तेव्हा सर्व्हर येते बिजी आणि बिजी आल्यामुळं अशा प्रकारचे एरर येतं. हे एक काम येत असतं. दु दुसरं म्हणजे त्याच वेळेस समजा सर्व्हर जर जास्त लोड झाला असेल किंवा त्या सर्व्हरला अपडेट करायचं असेल त्यावेळेस सर्व्हर थांबते आणि सर्व्हरचे काम चालू असल्यामुळे अशा प्रकारचा हा सर्व्हरचा एरर येत असतो. त्यानंतर जेव्हा आपण या त्या एखाद्या ठिकाणी अपार I D generate करण्याचं काम करत असतो त्या ठिकाणी केव्हा केव्हा त्या मोबाईलला रेंज व्यवस्थित नसते. रेंज व्यवस्थित नसल्यामुळे आपण जे काही काम करत असतो ते काम केलेलं सर्व्हरपर्यंत पोहोचत नाही. त्यावेळेस मोबाईलची रेंज चांगली येण्यासाठी जर येत नसेल तर अशा प्रकारचं एरर त्या ठिकाणी येत असतं. म्हणून अपार I D तयार करत असताना ज्या ठिकाणी मोबाईलला चांगली रेंज आहे, व्यवस्थित रेंज येते, अशाच ठिकाणी आपल्याला काय करायचे, अपार I D generate करण्याचं काम करायचं आहे. ओके, यानंतर ह्याच्या पुढचा एरर आहे, ते एरर म्हणजे कोणतं, could not connect to the server, please try after some time, error code R K X दोन हजार तीन.
हे एरर केव्हा येतं? तुम्ही अपार I D create करत असताना जे अपार आपलं अपार मो मॉड्यूल आपला दिलेलं आहे ते अपार मॉड्यूल सर्व्हरसोबत जर कनेक्ट झालेलं नसेल, आपण युजर I डीवर काम करतो आहे, अपार मॉड्यूलमध्ये काम करतो आहे, पण आपलं अपार मॉड्यूल जर सर्व्हरशी जर कनेक्ट झालेले नसेल तर त्यावेळेस अशा प्रकारचं एरर येत असतं. मग त्यावेळेस आपलं काम हे आहे की आपण दहा मिनटं ब्रेक घ्यायचा आणि त्यानंतर परत आपण दहा मिनटं झाल्याच्या नंतर पुन्हा विद्यार्थ्याची अपार I D generate करण्याचं काम सुरू केलं पाहिजे. तर आपल्याला या ठिकाणी अपार I D विद्यार्थ्याची लवकर निघू शकते. ठीक आहे. तर आतापर्यंत आपण बघितलं की जे सहा एम मला एरर सांगितले होते, जसे काही आर के एक्स दोन हजार तीन सांगितलं, some error occurred on the server side please after some time. त्याच्यानंतर पुढचा होतं आपला एकाच जास्तीत जास्त विद्यार्थ्याला एकाच नंबरवरून आपल्याला अपार I D तयार करता येत नाही. त्याच्यासाठी आपण प्रत्येक विद्यार्थ्यांना त्या त्या पालकाची संबंधित पालकाचा मोबाईल नंबर देणं आवश्यक आहे. म्हणजे आपण तो नंबर पालकाचा चेंज करून घ्यायचा. त्यानंतर पुन्हा बघितलं की आधारवरची माहिती ही जेंडर म्हणजे त्याचं लिंग आणि डेट ऑफ बर्थ म्हणजे जन्मदिनांक हे दोन्ही व्हेरीफाय करून घ्यायचं. ते कसं करायचं हे पण सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर स्टुडंट एनरोलमेंट डिटेल्स म्हणजे ह्याच्यामध्ये आपल्याला जे विद्यार्थ्याचे जी पी, ई पी आणि एफ पी या तिन्हीमधली माहिती आपल्याला अगोदर अपडेट करून घ्यायची. हे सर्व अपडेट केल्यानंतरच आपले अपार I D generate होऊ शकते. आणि त्याचे आहे सर्वात महत्त्वाचं आहे student name in school record should be similar that of name as per Aadhaar. आधारवरील नावासारखं सेम टू सेम, आधारवर जसं नाव आहे अगोदर विद्यार्थ्याचं नाव, नंतर वडिलाचं नाव, नंतर आडनाव, असं जर असेल तर त्याच प्रकारे आपल्या शालेय रेकॉर्डमधलं नावसुद्धा चेंज केलं पाहिजे. आणि सर्वात जास्त येणारं एरर हेच आहे की आधारवरचं नाव आणि शालेय रेकॉर्डमधलं नाव. जर पहिलीलाच ॲडमिशन घेते वेळेस म्हणजे युडॅस प्लसला नाव टाकते वेळेस आधार कार्ड जसं आहे तसं जर आपण टाकलं तर हा प्रॉब्लेम येणार नाही. आणि समजा जर कोणाचा तरी होत नसेल, तीन चार प्रॉब्लेम असतील तर ते तीन चार प्रॉब्लेम कसे दूर करायचे ह्या संबंधित एक मी व्हिडिओ तयार केलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तर अशा प्रकारे जनरल I D तयार करत असताना तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे एरर येतात. ते एरर दूर करण्यासाठी काय काय केलं पाहिजे या संबंधित मी तुम्हाला मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि जर ह्याशिवाय जर अजून कुठले जर एरर येत असतील तर त्या संबंधित माहिती आल्यानंतर आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला जाईल. तर नक्कीच तुम्हाला ही माहिती आवडली असेल. जर आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
धन्यवाद.